वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पाऊस राज्यात पुन्हा एकदा पडण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या पाच ते सहा दिवसापूर्वी राज्यात पावसाळी वातावरण सक्रिय झालेलं होतं. पुन्हा नंतर आता थंडीमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. मात्र आता पुन्हा एकदा पावसाचा जोर हा राज्यात वाढणार असून मध्यम ते जोरदार पाऊस राज्यातील काही भागात पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कोणत्या तालुक्यामध्ये पावसाची काय अपडेट राहील त्याबाबतचा अंदाज आता आपण पाहणार आहोत. अंदाज सविस्तर पाहण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट जे आहे ते पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची पावसासंदर्भातील अपडेट नक्कीच देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर आता इकडे जो बंगालचा समुद्र आहे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे वातावरण सक्रिय झालेले आहे. मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू आहे. हाच पाऊस राज्याच्या दिशेकडे पाहायला मिळणार आहे. याची दिशा जी आहे ती महाराष्ट्राकडे देखील पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रासोबत इतर राज्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज यामुळे पाहायला मिळत आहे. ही सिस्टीम जी आहे ते राज्याकडे वेगवान गतीने येत आहे, त्यामुळे हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राज्यातील काही भागामध्ये पाहायला मिळू शकतो. सध्या जर पाहायला गेलं तर आता हा पाऊस लवकरच भारताच्या किनारपट्टीला धडकत आहे. भारताच्या एकदम जवळ हा पाऊस आलेला असून आता लवकरच हा पाऊस चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहे ते आगमन करू शकतो. मध्यम स्वरूपाचा ते काही भागात जोरदार स्वरूपाचा हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात कसा प्रभाव राहील, कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस, कुठे मध्यम पाऊस राहील, कोणत्या तालुक्यात काय स्थिती राहील त्याबाबतची अपडेट आता घेऊयात. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता. आता आपण जिल्हानिहाय अपडेट पाहूयात. जर सर्वात आधी या पावसाचा प्रभाव जर पाहायला गेला तर या पावसाचा प्रभाव सर्वात आधी नांदेडच्या भागात पडणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यातली त्यात इकडे चंद्रपूरचा भाग असेल, चंद्रपूरच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच कापसीचा भाग आहे चंद्रपूरच्या आसपास, या ठिकाणी गडचिरोलीचा भाग आहे, मध्यम ते जोरदार अशी पावसाची हजेरी या ठिकाणी सुरुवातीलाच लागणार आहे. म्हणजे राज्यात पाऊस सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्वात आधी या जिल्ह्यांचा क्रमांक आपल्याला दिसून येत आहे. जर आता पुढे पाहायला गेलं तर यावेळेस थंडीमध्ये कमतरता दिसून येऊ शकते, कारण की इकडे पश्चिम महाराष्ट्र असेल, जळगाव असेल, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली असेल, नागपूर असेल, लातूर असेल, म्हणजे मराठवाडा विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यामुळे थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात घट होईल, थंडी नाहीशी होणार आहे. तसेच आता पाहू शकता या पावसाचा जोर नंतर पुन्हा चांगल्या तीव्र स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे. तो जिल्हा म्हणजे इकडे नागपूरपर्यंत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा हा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. चांगली सुरुवात ही वीस, एकवीस, बावीस तारखेला पावसाची पाहायला मिळत आहे. मात्र हा सर्वदूर पाऊस पडणार नाही हे देखील लक्षात घेणे गरजेचेच राहील. तसेच या सिस्टीमचा जर विचार केला तर ही सिस्टीम यावेळेस जी आहे ती कमजोर होऊन जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी थोडीशी पावसामध्ये कमतरता पाहायला मिळू शकते. लातूर, धाराशिवपर्यंत हे पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशी स्थिती आहे. आता इतर राहिलेले जे जिल्हे आहेत या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील. फक्त पाऊस पडणारे जिल्हे आहेत लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोलीचा काय भाग असेल या ठिकाणीच पाऊस पडणार आहे. मात्र याही ठिकाणी काही भागात ढगाळ वातावरण राहू शकते. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. व इतर राहिलेल्या जिल्हे आहेत सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव, नंदुरबारचा भाग असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, भंडारा, गोंदिया, वर्धा असेल, हिंगोली, बुलढाणा असेल या भागामध्ये फक्त हलकंसं ढगाळ वातावरण व हलक्या पावसाच्या सरी झाल्यास तर होतील, अन्यथा जास्त काय जोरदार मुसळधार पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. हा अंदाज देखील लक्षात घ्या. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.